हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं अजून एका माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे नीलच्या पप्पाचा वाढदिवस. तर तर आज मी त्यांच्यासाठी स्पेशल स्पेशल डिनर बनवणार आहे. आता दुपार वगैरे झालेली आहे, खूप टायमिंग झाला आहे, बघू शकताय. मला वाटतं हो पावणे तीन झालेले आहेत. तर आता स्वयंपाकाला लागणार आहे मी रात्रीच्या जेवणाच्या. मस्त मस्त जेवण बनवणार आहे. हो की नाही नील?
हो.
पप्पाला काय काय आवडतं?
पप्पाला आवडत, मला नाही.
मला नाही माहिती. <laughs> तर माझं असंच काम वगैरे करताना थोडासा उशीर झालेला जेवायला, तर मी आता जेवण करते.
दही खाई. दही.
थोडंसं जेवले, आता दही राहिले खायचं. हम्म दही खाते. नील, तुला काय आवडतं जेवायला? तू खाणार दही? खा. तू कधी खात नाही दही, पण आता व्हिडिओ मध्येच खाते मला बघून. तर चला स्वयंपाक बनवायला घेऊया एवढं खाऊन. तर मी सगळं काम वगैरे, आंघोळ्या, कपडे वगैरे सगळं धुवून वॉश करून सगळं झालेलं आहे. तर मी आता स्वयंपाक वगैरे बनवणार आहे. आता एक थोड्या वेळाने तयारी करायची, आता बनवणार आहे. आधी मस्तपैकी हे दही खाऊन घेते. दही बटाटावालं खूप छान लागतं हे, मला खूप आवडतं.
चुमंतर
<laughs> माझी मस्ती चाललेली आहे.
छडी.
हम्म जादू की छड़ी, ऐसा ऐसा हो जाए कि जादू की छड़ी घुमाओ, फेवरेट फेवरेट खाना आ जाए, जाओ <laughs> ओके लगेच आला. हो की नाही? असं होईल का?
होऊ शकत.
हम्म केव्हा होणार?
आणि भूत भूत येऊ शकते.
बापरे, <laughs> काय माहिती येऊ शकते की नाही. आबरा कडाबरा छू, भूत नको यू, जेवण येऊ यमी यमी. <laughs> तर चला घेऊया आता स्वयंपाक करायला. आवर आधी तयारी करते, दाखवते मी तुम्हाला काय काय बनवणार आहे स्पेशल स्पेशल. तर चला सर्वात आधी हे सगळं कट करून घेऊया मस्तपैकी. तर हे बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आता काय बनवणार आहे. तर चला हे कट करून घेऊया. तर बघा सगळं कटिंग करून झालेलं आहे. आणि हे कांदा टोमॅटो आता फोडणी करतानाच कट करणार आहे. तर ह्याला साईडला ठेवून देऊया, कारण आधी सर्वात आधी गोडपासून सुरुवात करते. तर मी ते कट करतानाच राईस शिजायला ठेवला होता, तर हा झालेला आहे. बघू शकते माड भातासारखा दिसतोय. हे बघा झालाय मस्तपैकी. मी आता कढई ठेवलेली आहे आणि खीरसाठी, तांदळाच्या खीरसाठी लागणारं दाखवते. दोन विलायची घेतलेले आहेत, काजू बदाम हे केलेले आहेत, बारीक वाटलेले आहेत. तुम्हाला जसं कट करायचं आहे कापायचं घेऊ शकता. मी असं वाटूनच टाकते. आणि आहेत मनुके मनुके. तर चला सर्वात आधी तूप घालून घेऊया. तर मी शेवया टाकून घेतल्या, थोड्याशा कडक झाल्या की लगेच तूप घालून घेते.
हलवून घेऊया आता. बघू शकता हलवून घेते, मस्तपैकी भाजतायत. हे उडलंय कारण मी तो राईसचाच पटकन हा इथं घेऊन टाकला चम्मच. तर ह्याला थोडंसं ब्राऊन कलर हो करू द्यायचा, जे की नॉर्मल आपण शेवयाची खीर करतो तसा. थोडा गॅस मोठा करू ते. तर बघू शकताय मस्तपैकी भाजलेले आहे, बघताना वर आलं. तर लगेच हे थोडं साईडला घेते मी आता. हे सगळं टाकणार मध्ये एकदाच, मस्तपैकी भाजून घ्यायचं. बघा इकडे राईस पण होतोय आपला मस्तपैकी, हे बघा. तर चला ते पण थोडंसं फ्राय झालेलंच आहे. तर मनुके बघू शकताय किती असे मस्तपैकी फुलले, कलर आला सगळ्यांनाच. हे बघा किती छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. एकदम सिंपलवाली खीर बनवत आहे, मला जशी येते तशी. तुम्ही कशी करता मला नक्की कमेंट करून सांगा. मला हे खूप आवडतात. हे बघा किती छान बनलं आहे, असं वाटतंय बोरं टाकलेत, पण ते नंतर होतात व्यवस्थित. तर हे झालेलं आहे. तर मी आता काय करणार आहे, हा राईस आहे ना ह्यामध्ये टाकणार आहे. तर आधी ह्याला मी इथं ठेवते, मला व्यवस्थित घेता येईल असं. यही वाला चम्मच हा घेते. राईस गॅस स्लोवरती ठेवायचा आहे. तर बघू शकताय मी सगळा राईस टाकलेला आहे. मस्तपैकी असं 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 करून घ्यायचं, ह्याला दाबायचं व्यवस्थित. आणि भात शिजताना थोडंसं मीठ पण टाकायचं, जे नॉर्मल आपण राईस शिजवतो त्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं. मी तसं शिजवून घेतलं आहे. खूप छान खीर बनते अशी.
ही माझी स्वतःची रेसिपी आहे, हे मी कुणाची बघितलेली नाही आहे की बघून वगैरे करते, ही माझी स्वतःची आहे. कोणी तांदळाच्या खिरीमध्ये शेवया नाही टाकत, तर कोणी टाकतात, हे मी टाकते. मी जास्त वेळेस नाही, एक दोन तीन वेळेसच अशी बनवली असेल. हे मस्तपैकी असं करायचं आणि गरम दूध टाकायचं ह्यामध्ये. तर चला आता फायनली दूध पण टाकूया, लागेल तसं परत टाकूया. तर मस्त ह्याला हलवून घेऊया आधी. गॅस फुल करते. तुम्ही आत्ताच बघू शकता ह्याला कलर यायला लागलाय, पण अजूनही काहीच रेडी नाही आहे. खूप छान लागते ते मैद्याच्या शेवया खाण्यापेक्षा तर तांदळाची खीरच खूप छान असते. हे असं पिवळा कलर आला की समजून जायचं की आपल्या खीरमध्ये तूप व्यवस्थित आहे, परत टाकायची गरज नाही. तर बघू शकताय आता सर्वात लगेच कधी पण साखर लवकर टाकायची, घाई करायची नाही साखरेची, अजिबात घाई करायची नाही साखर टाकायला. जशी आपण ह्याच्यामध्ये साखर टाकली ना ते कडक होतं, त्यामुळे साखर टाकायची घाई करायची नाही. हे व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, थोडंसं पातळ पातळ करायचं. अजून दूध लागणारच आहे आपल्याला, तसं टाकायचं दूध अजून. हे बघा आता दाखवते, अशी झाली पाहिजे. हे बघा, एके राईसचे चार तरी असे तुकडे झाले पाहिजे, असं त्याला पातळ करायचं. तर लगेच मी साखर टाकून घेते. तर मी पिठी साखर टाकत आहे. सगळ्यात बेस्ट म्हणजे ना तुम्ही काळा गूळ टाका, काळ्या गुळामध्ये खूप छान लागते. माझ्या मिस्टरांना आवडते गुळामध्ये बनवलेली, मस्तपैकी घ्यायचं. पण नीलला गुळामधले नाही आवडत खीर, त्यामुळे मी बनवत नाही, नाही तर गुळामध्येच बनवायची होती मला. तुम्ही गुळामध्येच करा, खरं तर खूप छान बनते गुळामध्येच. तर ह्याचं सुरू झालं लगेच, काय लगेच मम्मीवर प्यार <laughs> खीर बघून. आ खीर बघितली, पुरी पण बनवायची, ओ my God.
पुरी पुरी हा
तर चला चला
बनव.
चला, तर बघा कशी झाली आहे, दाखवते मी तुम्हाला.
तुम्हाला जशी पातळ हवी तशी तुम्ही ठेवू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. मला असं वाटतं मी थोडीशी अजून पातळ करेन, कारण घट्ट होते ना राईस, घट्ट होईल आणि हे खीर पण घट्ट होते थोडीशी, त्यामुळं थोडंसं मी दूध घालणार आहे. आणि तेच बघायची गोड आहे की नाही हे सगळं बघून घ्यायचं. तुम्हाला जशी लागते तशी मला गोड लागते आणि थोडीशी साखर आणि दूध टाकणार आहे मी. तर बघा खीरचा रंग किती छान आलेला आहे, खीर किती छान दिसते तुम्ही बघू शकताय. आणि थोडंसं मी दूध पण टाकलं आहे. तर हे बघा आता हे ना थोडं झाकून ठेवलं ना तर थोडंसं घट्ट होते अजून, त्यामुळं मी अशी ठेवलेली आहे, थोडी घट्ट होतेच. खरंच खूप छान दिस दिसायला पण छान दिसते, एकदम अशी मेकअप केला हिने असं वाटतंय छानपैकी. आणि आता चाखून पण बघितली मी थोडीशी, तर गोड पण आहे, प्रमाणात व्यवस्थित आहे. थोडीशी साखर पण टाकली मी मागून. तर चला झाली, आता घेऊया नेक्स्ट रेसिपी म्हणजे आपली व्हेज बिर्याणी.
तर बघा मस्तपैकी आपली बिर्याणीचा दम सुरू आहे शिजायला. तर इकडे बघू शकताय मी राईस मस्तपैकी असा उकळून घेतलेला आहे, थोडासा एक ऐंशी टक्के शिजवलेला आहे, बाकी दम द्यायचा आहे आपल्याला वीस टक्के त्याचा. मस्तपैकी एकदम मोकळा मोकळा मुलायम मुलायम असा राईस झालेला आहे. तर इकडे बघू शकताय हा आहे फ्राय ऑनियन, तर हे आहे पनीर, जे की सगळा मसाला फ्राय झाल्याच्यानंतर ठेवायचा.
तर बघा आपला मस्तपैकी दम कांदा घेऊया टाकून मस्त. कांदा झाले की खूप सारी कोथिंबीर आणि ते सॉरी पुदिना. तर हा फूड कलर जातोय फायनली. मस्तपैकी तूप घालूया, दम लावूया आता. तर याचं चाललंय टी व्ही बघणं, रील्स. तर आता क्लासला जाणार आहे नीलू दादा. अरे हे काय आता पडलं क्लासला, म्हणलं की चक्कर आली काय. ॲक्टिंगची दुकान बघायची असेल तर इथे बघून घेऊ शकता तुम्ही.
आता कशी ऍक्टिंग. त्याला मी धरलेलं तर तो खाली पडून गेला. चला, असं खोटं खोटं करताना खरं पण लागू शकतं ना, नील समजत नाही. हं? हे असं सुरू असतं, हे असं त्याचा दिवसभर बघणं. चलो, तर नीलला सोडलं आणि नंतर मी झोपेत गेले. मला पण झोप लागली. स्वयंपाक वगैरे सगळा रेडीच आहे आपला. तर आता वाजलेले आहेत पावणे हो पावणे सात वाजलेले आहेत. तर नील पण येईल आता एक दहा पंधरा मिनटांनी, मी त्याला घ्यायला जाईन. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की आपलं काय काय मस्तपैकी रेडी झालं आहे. हा दम पण रेडी झाला, बघू शकता. मी ओपन करून दाखवते. हा कसला भारी असा दम झाला आहे. आणि कोथिंबीर, पुदिना, ते ऑनियनचं एकदम अशी भारी स्मेल येत होती, खूप छानवाली. तर बघू शकताय, हे असा फायनली आपला लुक आहे बिर्याणीचा. कशी वाटली तुम्हाला बिर्याणी मला सांगा बरं नक्की. आणि तुम्ही अशीच करता, कशी करता मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली का तुम्हाला माझी बिर्याणी? तर हे बघा, खालचं पण तुम्हाला दाखवते, मसाला वगैरे राईस हे कसं झालेलं आहे बघू शकताय. बघा, हा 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 गरम गरम. आणि हे बघा, सगळे व्हेजिटेबल्स येत आहेत मस्तपैकी छान. हे बघा, खूप छान अशी माझ्या मुलाला तर माझी बिर्याणी खूप छान आवडते, खूप आवडते. हे बघू शकताय, एकदम एकदम असे राईस पण असा स्मूथली स्मूथली शिजला आहे पण व्यवस्थित. हे बघा, मी एक बाईट पण लगेच खाणार. <laughs> एकच नंबर. बिर्याणीला म्हणलं तर माझा हात कोणच धरू शकत नाही असं मला वाटतं, पण खरंच खूप छान कुक करणारे पण असतात दुसऱ्या बिर्याणीच्या. तर बघा, आपल्या स्वीटमधलं खीर खीर खाऊन झालेली आहे नीलची. खोकला पण येतोय नीलूला, आला नीलू. तर बघू शकताय. तर चला, सगळं आवरावरी झाले सगळं हे.
माझं साधं जेवण सुरू आहे सध्या, नंतर बिर्याणी. माझं भरीत फेवरेट आहे, मला खूप आवडतं.
नहीं खाना क्या? नहीं मम्मी, मैं और गिन्नी चाची के घर जा रहे हैं। उन्होंने अपने यहाँ चिकन बिरयानी बनाई है। फिर राजमा चावल हम कल खा लेंगे। तुम दोनों की रोजाना की आदत है, जब खाते ही नहीं होता तो बनवाते क्यों? तुम दोनों को भी हर समय नॉनवेज खाने की आदत पड़ती जा रही है। पता नहीं सुमन को।